फिरवा असं वर गोल किंवा खालीवर.
हे आहे नरसिंह मंदिर बांधलेल्याचा इतिहास की जो कोरीव कामातून या ठिकाणी स्पष्ट केलेला आहे. दगडामध्ये त्याचं कोरीव असं shilalekh या ठिकाणी तयार केला आहे, तो मी तुम्हाला वाचून दाखवतो. श्री शंकर सार्वभौम राजधानी सातारा येथील अधिकारी शाहू महाराजांचे मुख्य प्रधान ब्राह्मण बाळाजी बाजीराव यांचे सेनापती प्रथम पुरुष दानी विठ्ठल शिवदेव उमदेव तुलुमुलुक बहादर यांनी शके सोळाशे शहात्तर गाथाना संवत्सरे चैत्रशुद्ध एक दिवशी नीरा भीमा रथी संगमातून नूतन मंदिराची पूर्णता करून प्रल्हादकृत नरसिंहमूर्ती सिंहासनावर रूढ केली. सांप्रत देवालयाचा जीर्णोद्धार संपादकापासून पंचम पुरुषा पंचम पुरुष रघुनाथराव विठ्ठल यांनी शके सतराशे सदुसष्ट कार्तिक वद्य पंचमी रोजी पूर्ण करविला. येणे करून श्री लक्ष्मी नरसिंह सुप्रसन्न होवोत.